जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या प्रचार समारोप सभेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक तसेच नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समर्थक प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
दोनच मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. तत्पूर्वी अच्युतजी मलपे आणि मित्रपरिवाराचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय.
दोनशे बावन्न विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय भगीरथ दादा भालके यांना आम्ही आमच्या महर्षी वाल्मिकी संघाचा व कोळी समाजाचा आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही पाठिंबा देण्यामागं कारण पंढरपूरची अवस्था फार भयानक आहे. या चंद्रभागेच्या पात्रामध्ये मैला मिश्रित रक्त रक्त मिश्रित पाणी मिक्स होतंय आणि हे भाजप सरकार वारकऱ्याला तेच तीर्थ पण पाजते. हे महापाप भाजप सरकार करते. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं काय, प्रत्येक ठिकाणी खड्डेच खड्डे, इतकी धूळ आहे. आता प्रत्येकाच्या छातीत आता चिकुल व्हायला चिकुल. त्यामुळं आमदार बदलल्याशिवाय ह्या पंढरपूरचा विकास होणार नाही. आपण खंडोबाला गेलो तर पिवळं होतंय आणि पंढरपूरला गेलो की धुरळा दिसतंय. बाहेर गावचा माणूस म्हणतोय पंढरपूरला तो आलाय का, म्हणजे इतकी अवस्था या आमदारांना आपली भयानक केली आहे. तसंच आमचा आदिवासी महादेव कोळी समाजाचा प्रश्न आहे. आम्हाला दादा जात बघून आमची भेट भेट ह्या देवेंद्र फडणवीसनं नाकारली, आम्हाला गेटवरनं हाकलून दिलं, आमच्या समाजाचा अपमान केला. दादा या मतदारसंघामध्ये आदिवासी महादेव कोळी समाजाची पस्तीस हजार मत आहेत. भारत नाना भालके आदरणीय स्वर्गीय आमदार भारत नाना भालकेंनी चंद्रभागेवरील बंधारा बांधला. आदिवासी महादेव कोळी समाजाचा वापर अनेक पुढाऱ्यांनी केला, कधी बोटभर जागा दिली नाही, पण अठ्ठावीस गुंठे जागा ह्या महादेव कोळी समाजा मंदिरासाठी आमदार भारत भालकेंनी दिली.
आणि आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढतोय, पडपडतोय. फक्त आमची दया आमदार साहेबांना येत होती, पण आमदार गे-, आमदार साहेब गेल्यापासून आम्ही आता वाऱ्यावर राहिलेलो आहे. त्यामुळे आता तुम्हीच आमचे नाना व्हा आणि तुम्ही आम्ही सगळ्याच्या इमानदारी सांगतो, साक्षी सांगतो, आम्ही शेवटपर्यंत साथ सोडणार नाही. आणि आता सांगतो या माध्यमातून, भगीरथ दादांना एकटं समजू नका, हा कोळी समाज भगीरथ दादा सोबत आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला हाताचा पंजा आणि आमच्या मागणी आहे दादा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेचं राष्ट्रीय स्मारक चंद्रभागेच्या पात्रामध्ये व्हावं. आमच्या महादेव कोळी समाजाला जाती दाखले मिळावे. सख्या भावाला मिळतंय तर सख्या भावाला मिळत नाही, त्यामुळे अशाची दुटप्पी भूमिका केलेली आहे. त्याच्या त्या बाबतीत पण खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी लक्ष घालून आमच्या न्याय हक्कासाठी लढावं, चंद्रभागेचं पाणी स्वच्छ निर्मळ राहावं. आणि या मंदिर समितीचे जेवढे जेवढे सदस्य आहेत त्यांना सगळ्यांना तुम्ही आमदार झाल्यावर त्यांची पहिली हकलपट्टी करा. आज आज दादा तुम्ही शिर्डी जावा, तुळजापूरला जावा, प्रत्येक ठिकाणी गावासाठी तालुक्यासाठी एक दरवाजा आहे. पण पंढरपूरसाठी पंढरपूरला कोण पाहुणे जरी घेऊन गेलं, आपण जरी गेलं तर सदस्य असतो बाहेर गावचा, त्याला फोन करून सांगायचं. त्यामुळे दादा पंढरपूरसाठी तुम्ही चोवीस तास दर्शन नागरिकांसाठी ठेवावं, एक खोली त्यासाठी एक दरवाजा उघडा ठेवावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
धन्यवाद सरजी. यानंतर मी आमंत्रित.